रहाटगाव ते amravati शहराच्या मार्गाने गांजा घेऊन येत असल्याची गुप्त माहिती मिळताच शहर गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकाने तात्काळ सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. दोघांजवळील तब्बल पंधरा पूर्णांक चारशे पंचवीस ग्रॅम वजनाचा गांजा, दोन मोबाईल, नगदी आठ हजार असा एकूण तीन लाख अठ्ठावीस हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई शहर गुन्हे शाखेच्या पथकाने केली. रहाटगाव ते शहराच्या मार्गाने गांजा घेऊन येत असल्याची गुप्त माहिती शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांना मिळताच त्यांनी तात्काळ आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी रवाना केले. रहाटगाव रस्त्यावरील अर्जुननगर बस स्टॉप जवळ सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले आहे. ताजनगर राहणारा चाळीस वर्षीय झाकीर खान वल्लद रेहमान खान तर लुबिनी नगर राहणारा साठ वर्षीय छत्रपती कचरुजी बांबोडे या दोघांची कसून तपासणी केली आहे. दोघांजवळ असलेल्या बॅगमधून तब्बल पंधरा पूर्णांक चारशे पंचवीस किलो ग्राम वजनाचा गांजा, दोन मोबाईल, नगदी आठ हजार पाचशे रुपये असा एकूण तीन लाख अठ्ठावीस हजार पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश इंगोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान भुयारकर, योगेश इंगळे, पोलीस उपनिरीक्षक संजय वानखडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र काळे, पोलीस कर्मचारी जावेद अहमद, दीपक सुंदरकर, गजानन ढेवले, सुधीर गुडदे, निलेश वंजारी, अजय मिश्रा, संग्राम भोजने, मंगेश शिंदे, चंद्रशेखर रामटेके, चेतन कारोडे, योगेश पवार, राजिक रायलीवाले, अनिकेत वानखडे, संदीप खंडारे यांनी केली आहे.